नमस्कार मित्रांनो, तारीख 23 मे 1932 रोजी कर्नाटकात बहिष्कृत वर्गातील निरनिराळ्या संस्थांच्या मार्फत डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या अध्यक्षतेखाली मानपत्र समारंभ मोठ्या थाटाने पार पडला. या समारंभास बेळगाव, धारवाड, कोल्हापूर आणि सांगली इत्यादी जिल्ह्यातून सुमारे 7 ते 8 हजार जनसमुदाय जमा झाला होता. यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar यांनी एक भाषण केले. ते म्हणतात, आपण या ठिकाणी मला आणण्याचा योगायोग जुळवून आणला याबद्दल मी आपला आभारी आहे. आज हिंदुस्थान देशामध्ये देशद्रोही, देशविघातक, हिंदू धर्म विघातक व हिंदू हिंदूत दुफळी पाडणारा असे अत्यंत मोठ्या प्रमाणावर जर कोणास म्हणण्यात येत असेल, देशात अत्यंत मोठा शत्रू असे जर कोणास म्हणण्यात येत असेल तर ते मलाच होय. परंतु हे वादळी वातावरण शांत झाल्यानंतर राऊंड टेबल परिषदेच्या कार्याची जर आजचे माझे टीकाकार काळजीपूर्वक छाननी करतील तर त्यांना हीच गोष्ट कबूल करावी लागेल, ती ही की डॉक्टर babasaheb ambedkar यांनी राष्ट्रासाठी काहीतरी केले आहे. जर ही गोष्ट हल्लीचे दूषित वातावरण बदलल्यानंतरही त्यांनी कबूल केले नाही तरी त्यांना मी कवडीचीही किंमत देणार नाही. माझ्या कार्यावर माझ्या बहुजन समाजाचा विश्वास आहे, हीच गोष्ट मी अत्यंत मोठी समजतो. आणि ज्या समाजात माझा जन्म झाला आहे व ज्यांच्यात मी वावरत आहे आणि ज्यांच्यात मी मरणार आहे त्यांच्यासाठीच मी कार्य करीत राहणार आहे. माझ्या टीकाकारांची मला पर्वा नाही. मी देशाचे कार्य करीत नाही असा माझ्यावर आरोप आहे. आज 100 वर्षापासून सुधारक, दुर्धारक, जहाल, मवाळ लोकांचे राष्ट्राचे नावावर आपल्या जातीच्या लोकांचे पोट भरण्याचे कार्य चालले आहे. त्या लोकांनी माझ्या समाजासाठी काही केले नाही, मग माझ्यापासूनच त्यांनी राष्ट्रकार्याची अपेक्षा का करावी? मला माझ्या समाजाची सेवा केली पाहिजे. महाड, नाशिक आणि इतर ठिकाणच्या सत्याग्रहावरून माझी अशी खात्री झाली आहे की हिंदू लोकांची अंतकरणे दगडविटांच्या भिंतीप्रमाणे निर्जीव आहेत. त्यांना माणसाला माणूस म्हणण्याची, इतरांना बरोबरीचा हक्क देण्याची चाड नाही. दगडाच्या भिंतीवर डोके आपटून आपला कपाळ मोक्ष केला तर शेवटी रक्त येणार, परंतु त्या भिंतीच्या ठिकाणची कठोरता नाहीशी होणार नाही.
त्याचप्रमाणे हिंदू लोकांच्या अंतःकरणाची कठोरता नाहीशी होणार नाही. तेव्हा या बाबतीत माझे पूर्णपणे मत परिवर्तन झाले आहे. आजपर्यंत आपल्याला हिंदूच्या देवाचे दर्शन झाले नाही म्हणून आपण मेलो नाही, किंवा आजपर्यंत हिंदूच्या देवळात जाणारी गाढवे, कुत्री, मांजरे वगैरे जनावरे माणसे झाली नाहीत. ते आम्हा शिवून घेत नाहीत तर आम्हीही त्यांना शिवून घेणार नाही. यापुढे आम्ही सरकारी अंमलदारांचे तंबू मारणारे व झाडलोट करणारे राहणार नाही. इतराप्रमाणे आम्ही राजकीय सत्ता हाती घेणार आणि आपले सामाजिक स्वातंत्र्य प्रस्थापित करणार. यापुढे आम्ही कोणाचेही गुलाम राहणार नाही असा आमचा कृतनिश्चय आहे. या हिंदू धर्माने आपले जितके अकल्याण केले आहे तितके अकल्याण कोणत्याच साथीच्या रोगाने सुद्धा केले नाही. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही या हिंदू धर्माला चिकटून राहा. आज ज्या हिंदू धर्मात आम्ही 2000 वर्षे राहिलो, ज्यांची उभारणी केली व ज्यांचे रक्षण करण्याकरिता आमची संबंध आयुष्य गेली, त्याच हिंदू धर्मात आमची किंमत काडीमोल आहे. काही दिवसापूर्वी मला काशीच्या ब्राह्मणांची पत्रे आली आहेत की आम्ही तुमच्यास्तव काशी विश्वेश्वराची देवालये उघडी करीतो, परंतु आम्हाला दगडाच्या देवालयांची मुळीच जरुरी नाही. आम्ही हा जो संग्राम चालविलेला आहे तो केवळ देवळे खुली व्हावीत म्हणून नव्हे किंवा शेवाळ साठलेल्या तळ्याचे पाणी पिण्याकरिता नव्हे. आम्हाला ब्राह्मणांच्या घरात जावयाचे नाही. आम्हाला सहभोजन नको. आम्हाला अस्पृश्यांना ब्राह्मणांच्या मुली नकोत. आमच्या समाजात का काही मुलीच नाही म्हणून आम्ही ब्राह्मणांच्या मुलींची अपेक्षा करावी? की आमच्या बायांना संतती होत नाही की त्यांच्या पोटच्या पोरांना इंद्रिय नसतात? तसे काही नाही. तर आजचा आमचा हा लढा फक्त राजकीय सत्तेकरिता आहे. हिंदूजवळ जर आम्ही चिकटून राहिलो तर आम्हाला नरकात खितपत पडावे लागते व यामुळे माझ्यासारख्याला सुद्धा या हिंदू धर्माचा अगदी वीट आला आहे. एवढेच नव्हे तर धर्मांतर सुद्धा करावेसे वाटते, परंतु मी तसे का करीत नाही? मी या नरकातच का राहतो म्हणाल तर मला तुम्हाला सर्वांना सोडून जाववतच नाही. मी कोठेही गेलो तरी मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर राहू शकेन, परंतु मी तुमच्यामध्येच का राहतो याचे कारण मला तुम्हाला सोडून जाववत नाही एवढेच आहे. आणि दुसरे, मी जे काम हाती घेतलेले आहे ते मला शेवटास न्यायचे आहे.
मी तुम्हाला इतकेच सांगतो की तुम्ही या धर्माच्या भानगडीत पडू नका. मागे 2000 वर्षे हिंदूंनी राजकारभार केला, त्यानंतर आता 150 वर्षे इंग्रजांनी चालविला. परंतु आता यापुढे जे स्वराज्य मिळणार आहे त्यात एकटे हिंदूच राजकारभार चालविणार नसून तोच राजकारभार तुम्हा अस्पृश्यांच्या व हिंदूच्या संमतीने चालणार आहे. आपल्या प्रत्येक समाजामध्ये काही ना काहीतरी सामर्थ्य असते. काहींच्या हातात आर्थिक सामर्थ्य असते. पारशी समाज पहा, तो या ठिकाणी बसलेल्या लोकांपेक्षा काही जास्त नाही, परंतु त्याच्यात आर्थिक सामर्थ्य आहे. समाजातील माणसे तर त्यांच्याकडे मजुरीचे कामे करीतात. ब्राह्मण समाजामध्ये जरी आर्थिक सामर्थ्य नाही, कारण सर्वच ब्राह्मण काही श्रीमंत आहेत तसे नाही, परंतु त्यांच्या हातात धार्मिक सत्ता आहे. समाजाच्या हाती राजकीय सत्ता असणे फार इष्ट आहे व अशा प्रकारची राजकीय सत्ता आपल्यासाठी मिळवण्याकरिताच मी राऊंड टेबल परिषदेला गेलो होतो व त्या जाण्याचा फायदाही आपणास मिळाला आहे. ते मी थोडक्यात सांगतो. मी राऊंड टेबल परिषदेला जाऊन अस्पृश्याकरिता 10 जागा मिळविल्या. माझ्या विरुद्ध जे टीका करतात ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राऊंड टेबल परिषदेत जाऊन काय मिळवले. परंतु तीच माणसे जर आता ह्या ठिकाणी हजर असती तर मी त्यांची पक्की खात्रीच करून दिली असती की जे काही मी मिळवलेले आहे ते दुसऱ्या इतर कोणत्याच समाजास मिळालेले नाही. एखाद्या कोंबड्यापुढे जर आपण मोती टाकले तर त्यास त्या मोत्याची काही एक किंमत न कळता ते मोती त्याला जोंधळ्याच्या एका दाण्यापेक्षा हलके वाटले असते. या 10 जागा मिळाल्यामुळे आपल्या समाजाच्या हाती बरीच सत्ता आलेली आहे. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे आता जे स्वराज्य मिळणार आहे ते स्वराज्य तुम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी चालवतील. ते स्वराज्य तुमच्या संमतीने, तुमच्या सल्ल्याने, तुमच्या मतानेच चालेल. त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमच्यावरच आहे. आपणास आता जे काही मिळाले आहे ते माझ्या मताप्रमाणे आपल्याकरिता 10 जागा अगदी राखीव आहेत, ते अगदी पुरेसेच आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भाषण संपविले. हा गोड समारंभ 7 ते 8 हजार लोकसमुदायांच्या टाळ्यांच्या गजरात बरखास्त झाला.